शिरोळ येथील चर्मकार समाजाच्या स्मशानभूमीत भानामतीचा प्रकार समोर आला आहे. एक फोटो, लाल अक्षरामध्ये नाव, लिंबू, दोरा आदी साहित्य एका पिंपळाच्या झाडाला बांधून ठेवल्याचे आढळले आहे. शिरोळजवळ असणाऱ्या एका गावातील व्यक्तीचा हा फोटो आणि नाव असल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिरोळ अर्जुनवाड मार्गावर ही स्मशानभूमी असून आज सकाळी स्मशानभूमीची स्वच्छता करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना हा प्रकार आढळून आला. असाच प्रकार शिरोळ पंचगंगा नदीवरील स्मशानभूमीतही काही महिन्यापूर्वी घडला होता. या प्रकारामुळे परिसरात पुन्हा भानामतीचे प्रकार समोर आले आहेत. असे अघोरी प्रकार करणाऱ्यांना पोलिसांनी तात्काळ पकडावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.